दिवाळी उत्सवमध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी फटाके फोडण्याचा प्रत्येकाचा आनंद असतो. Amravati शहरात नेहरू मैदानसह सायन्सकोर मैदान आणि गाडगेबाबा संकुल मैदानावर फटाके विक्री असोसिएशन वतीने रीतसर मनपाची परवानगी घेऊन दुकाने लावली जातात. याकरिता फटाके विक्रेता असोसिएशनकडून परवानगी घेऊन पर्यावरण विभागाच्या नियमाचे पालन करीत असतात. सायन्सकोर मैदानात फायर साहित्य, पाणीसह मातीची व्यवस्था करीत असतात. मात्र दरवर्षी मनपा आणि पर्यावरण विभागाच्या नियमाचे उल्लंघन करून सायन्सकोर मैदान बाहेर अनेक जण विना परवानगीने फटाके विक्रीचे दुकाने थाटतात. कोणती प्राथमिक आग सदृश साहित्य न लावता मनपा आणि पोलिसांची कोणतीही परवानगी न घेता बिनधास्त रस्त्यावर फटाके विक्री करीत असतात. यावर भर रस्त्यावरून पोलिसांचे वाहने ये जा करीत असताना सुद्धा कोणतीही कारवाई केली जात नाही. यावर पाणी कुठे मुरलं अशा अनधिकृत फटाके विक्री करीत असतात, अशांना कोणाचा आश्रय आहे यावर आता प्रश्न उपस्थित होत आहे.
Amravati चिल्लर फटाका विक्रेता संघाचा सहसचिव या नात्याने अनिल रामदास गडपाल, अजित फटाका भंडारचे संचालक.
नाव आपलं?
पुढे बोला आता प्रश्न.
कशी प्रोसिजर आहे, म्हणजे व्यवस्था कशी आहे, तर परवानगी आहेत का, परवाना वगैरे आपण?
आमच्या संघटनेकडे सर्व परवानाधारकांनाच आम्ही परमिशन देतो. इथं सर्व एकूण सहासष्ट दुकानं लागले आहेत आणि सर्व परवानाधारक आहेत. पोलीस कमिशनरकडून आम्ही सर्व रीतसर पूर्ण नीतिनियमाचं पालन करतो आणि पूर्ण मार्केट आम्ही सज्ज करतो.
हम्म. हम्म.
आमच्या आम्हाला नगरपालिकेचं सहकार्य असते, फायर फायर ब्रिगेडवाल्यांचं असते आणि आम्ही सर्व व्यवस्था आमची चोख करत असतो.
हम्म. हम्म.
आम्हाला
मनपा मनपाकडे काही आपण पैसे वगैरे भरता का, काय कसं?
हो, मनपाकडे पर्यावरण फी भरत असतो.
किती?
अं, काही तीन साडेतीन हजार रुपये लागतात पर्यावरण फी.
पर्यावरण फी. बर, मनपाकडून काही व्यवस्था इथे?
पाण्याचा टँकर पाहिजे होता. प्रत्येक दुकानाकडे एक एक बकेट असते, ड्रम असतात, ते भरून द्यायसाठी पाहिजे, कारण की दुकानदार सोडून दुकान सोडून तर पाणी भरायला जाणार नाही.
हम्म. हम्म.
तर तेवढी पर महानगरपालिकेनं आम्हाला पाण्याची व्यवस्था करून द्यायला पाहिजे.
बर, आपण काही व्यवस्था केली का? समजा काही फटाके लाव- आग लागू नये याकरिता काही?
आम्ही आमच्या सुरक्षिततेसाठी आम्ही इथं फायर ब्रिगेडचा हा बंबा ठेवत असतो आणि पाण्यानं भरलेली बकेट ठेवत असतो, पण तेवढ्या पाण्याच्या बकेटनं काही भागत नाही, कारण की घटना कशी हो- होऊ शकते तेवढं पाणी काम नाही करू शकत.
हम्म. बर.
तर त्यानंतर रेतीची व्यवस्था असते.
बर.
तर आम्ही अशी आमचं पूर्ण आमच्या परीने आमची व्यवस्था करत असतो आणि आम्हाला इथं समजा एक एक ड्रम दिलं, पाच पाच दुकान मिळून एक एक ड्रम, तर आम्ही ड्रमची व्यवस्था करतो. फक्त तिथं पाणी भरून द्यायची व्यवस्था समजा नगरपालिकेने केली तर ते सोयीचं होईल आम्हाला.
हम्म.